नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं सत्या आणि मंजू दोघे पण एकाच ऑफिसमध्ये येतात. ते म्हणतात जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये का आलात हा सत्या काय माहिती. मंजू म्हणते की माझ्या मागं काही काम आहे का तुमचं, कशाला आला तिथे, तुम्हाला माहिती आहे का मी इथे कशासाठी आले इथे. तर आता लगेच बलमा म्हणतो की आम्हाला पण इथे बोलवलं आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की काही सांगू नका, माझ्या पाठलाग करायचा कधी सोडणार आहे ना काय माहिती तुम्ही, असं मंजू म्हणते. तर तिथे शिपाई येतात आणि म्हणतात की तुम्हाला आतमध्ये बोलवलं. तर आता मंजू सत्या पण आतमध्ये यायला लागतो. मंजू म्हणते की तुला नाही बोलवलं, तू बाहेरच थांब, मला आतमध्ये बोलवलं आहे. तर आता लगेच तो शिपाई म्हणतो की नाही नाही मॅडम, दोघांना पण आतमध्ये बोलवलं आहे. तर आता दोघं पण आतमध्ये येतात आणि म्हणतात की बोला ना साहेब. तर आता लगेच ते म्हणतात तुम्ही सत्यदादा आमच्या ऑफिसमध्ये. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा सत्यदादा, तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं आणि हे बघा मॅडम, तुमची आणि सत्यदादाची ओळख करून देतो. त्याची ओळख असणारच, तुम्ही एकाच गावातले आहेत ना, पण मी तुम्हाला ओळख करून देतो. हे बघा हा सत्यजित सुर्वे म्हणजे हा साताऱ्याचा वाघ, ठाण्या वाघ आहे हा. आणि असं म्हटल्यावरती आता मंजूला खूपच राग येतो. तर आता मंजू म्हणते की हो मला माहिती, तुम्ही बाकीचं काय काम आहे ना ते सांगा, माझ्याजवळ मला कशाला बोलवलं इथे ते सांगा ना. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा आता हे सुरू होतील, इलेक्शन वगैरे सुरू होतील आणि त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळं आता तुम्हाला सत्या उद्घाटनं वगैरे सगळं काही काम राहील त्याच्या पाठीमागे, त्यामुळं त्यांना त्यांच्यासोबत राहायचं सिक्युरिटी म्हणून आणि त्यांची सेवा करायची, त्यांना काही धोका नसला पाहिजे त्यांच्या जीवाला त्यामुळं. तर आता मंजू म्हणते की त्याला काय गरज आहे तरी. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो मला काही गरज नाही आहे, नका देऊ मला सिक्युरिटी वगैरे, मी बघल माझंवालं, असं सत्या म्हणतो. आणि आता लगेच ते म्हणतात नाही नाही असं नाही चालू शकत, तुम्ही गंज म्हणता माहिती आम्हाला, पण काय करणार, आमचं ते उरूनच आलेला आहे आदेश, आम्हाला उरून आदेश आला म्हणजे तो आम्हाला पाळावा लागतो असं म्हणतात. आणि आता लगेच तो आदेश पाळावा लागतो म्हटल्यावरती तो म्हणतो की आता मंजू म्हणते ठीक आहे. तर आता मंजूला सत्याचा खूप राग येतो. ती म्हणते की मला याच्यासोबत मला जे काम नको होतं तेच काम मला भेटलं आहे असं म्हणते. आणि आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला यायला निघते आणि सत्या अगोदरच पोलीस स्टेशनला येऊन थांबतो आणि म्हणतो की तुम्ही लवकरात लवकर या पप्प्याला बाहेर सोडा, नाही तर मी बघल पुढचं काय करायचं आहे ते, तुम्ही सोडणार आहे की नाही पप्प्याला बाहेर. तिथे मंजू येते आणि म्हणते की नाही सोडणार. तर आता सत्या म्हणतो की तुम्ही जोपर्यंत पप्प्याला बाहेर सोडत नाही ना तोपर्यंत मी पण इथे ठाया मारून बसणार आहे असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की उठतो की इथून जातो का तू? तर सत्या म्हणतो मी इथून जाणार पण नाही असं तो मंजूला म्हणतो. बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की सत्या आणि मंजूमध्ये काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.